आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार संजय राऊत यांचाच एकनाथ शिंदे यांच्या उप मुख्यमंत्रीपदाच्या नावाला विरोध होता उमेश पाटील एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाला संजय राऊत यांचाच विरोध होता मात्र आता ते अजितदादा सुनील तटकरे आणि दिलीप वळसे पाटील यांचे नाव पुढे करून धादंत खोटे बोलत आहेत असा थेट हल्ला बोल, थे बोल राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी केलाय संजय राऊत यांनी अजितदादा पवार प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि दिलीप वळसे पाटील यांची नावे घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने सडेतोड प्रत्युत्तर दिले महाविकास आघाडी सरकार स्थापनेच्या वेळी उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्रीपदाचे नाव तिन्ही पक्षाच्या बैठकीत शरद पवार यांनी हात वर करून जाहीर केले होते शरद पवार यांनी त्यावेळी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हायचे नव्हते असे जाहीर सांगितले होते परंतु आता संजय राऊत हे एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाला अजितदादा सुनील तटकरे आणि दिलीप वळसे पाटील यांनी विरोध केला त्यामुळे नाईलाजाने उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद स्वीकारावे लागले ही चुकीची माहिती संजय राऊत देत असल्याचंही उमेश पाटील म्हणाले राजकारणात सर्वच गोष्टी जाहीर केल्या जात नाहीत परंतु वस्तुस्थिती अशी आहे की संजय राऊत आणि त्यावेळेचे आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी सुरुवातीच्या अडीच वर्षासाठी उद्धव ठाकरे आणि अडीच वर्षानंतर एक वेगळं नाव ठरलं होतं था। आणि त्या नावाची गोपनीयता था बाळगण्यात आली होती याबाबत पक्षातील अजितदादा प्रफुल्ल पटेल सुनील तटकरे या नेत्यांना माहिती दिली नव्हती अडीच वर्षानंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होणार होता मात्र अजितदादा ऐवजी तो कोण असणार याची गोपनीयता ठेवण्यात आली होती महाविकास आघाडीच्या वेळेला उद्धव ठाकरे साहेबांचं मुख्यमंत्री पदाच्या करताचं नाव तिन्ही पक्षाच्या बैठकीमध्ये पवार साहेबांनी हात वर करून त्या ठिकाणी जाहीर केलं त्यावेळेला असं सांगितलं पवार साहेबांच्या वतीनं की उद्धव ठाकरे यांचा स्वतः मुख्यमंत्रीपदाला विरोध होता किंवा स्वतःकडे मुख्यमंत्रीपद घ्यायला विरोध होता आता संजय राऊत असं सांगतायत की एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या करता सुनीलजी तटकरे साहेब दिलीपराव वळसे पाटील साहेब अजितदादा यांचा विरोध होता म्हणून एका अर्थानं नाईलाजाने उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं हे दादांत खोटी माहिती देत आहेत वास्तविक त्यावेळेची माहिती आणि त्या, त्या सगळ्या परिस्थितीचा आम्ही सगळेजण त्यावेळेला साक्षीदार आहोत सगळ्याच गोष्टी राजकारणामध्ये जाहीर केलेल्या जात नसतात परंतु वस्तुस्थिती अशी आहे की एकनाथ शिंदे यांच्या नावाला स्वतः संजय राऊत यांचाच विरोध होता आणि संजय राऊत आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाच्या करता सुरुवातीच्या अडीच वर्षासाठी उद्धवसाहेब ठाकरे असतील आणि अडीच वर्षानंतर एक वेगळं नाव मुख्यमंत्री पदाच्या करता या दोघांमध्येच ठरलेलं होतं आणि ते नाव पक्षातल्या अजितदादा असतील वळसे पाटील असतील प्रफुल्लभाई असतील किंवा कुठल्याही वरिष्ठ नेत्याला तटकरे साहेबांना सुद्धा त्याच्याबद्दल माहिती दिली नव्हती ही बाब गोपनीय ठेवली होती अडीच वर्षानंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री परंतु अजित पवारांच्या व्यतिरिक्त जे कोणी आमच्या वरिष्ठांच्या डोक्यात ज्यांचं नाव होतं ते फक्त संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्येच ठरलेलं होतं याच्या बाबतीमध्ये संजय राऊतांना सर्व काही माहिती आहे हवं तर पुन्हा एकदा त्यांनी याचा खुलासा करावा अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर